Spotlight, an A B P News Network initiative.
नमस्कार, Majha Doctor कार्यक्रमात मी डॉक्टर महेश चिटणीस सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आपल्याच्या कार्यक्रमाचा विषय आहे तो आहे कॅन्सर पासून मुक्ती आणि याविषयी चर्चा करण्यासाठी प्रख्यात सिनियर मेडिकल ऑन्कॉलॉजिस्ट असणारे डॉक्टर Shona Nag आपल्याच्या कार्यक्रमात सहभागी झालेत. तर मी आपली सर्वप्रथम ओळख करून देतोय डॉक्टर Shona Nag मॅडमची. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
डॉक्टर Shona Nag ह्या प्रख्यात सिनियर मेडिकल ऑन्कॉलॉजिस्ट म्हणजेच कॅन्सर तज्ज्ञ आहेत आणि गेल्या पंचवीस वर्षाहून अधिक काळ त्या ह्या क्षेत्रात कार्यरत आहेत. मला आवर्जून सांगावं वाटतं की त्यांनी वैद्यकीय प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर कॅन्सरवरील उपचारांमधलं जे प्रगत प्रशिक्षण आहे ते टाटा हॉस्पिटल आणि त्यानंतर ऑस्ट्रेलिया सिडनी या ठिकाणून संपादन केलं. खास करून क्लिनिकल रिसर्च म्हणजेच कॅन्सरवरील उपचारांमध्ये संशोधनात त्यांचा मोठा सहभाग आहे. या व्यतिरिक्त नाग फाउंडेशनच्या माध्यमातून त्या कॅन्सर रुग्णांची सेवा करत असतात आणि त्या सध्या नाग फाउंडेशनच्या ट्रस्टी आहेत. या व्यतिरिक्त त्यांनी ह्या क्षेत्रात केलेल्या कामगिरीबद्दल खास करून पुणे टाइम्स ऑफ इंडियाकडून त्यांना गौरवण्यात आलं होतं नुकतंच. हेल्थ आयकॉन ऑफ ऑन्कॉलॉजी म्हणून त्यांना या ठिकाणी विशेष सन्मान करण्यात आला होता, विशेष करून सन्मानित करण्यात आलं होतं. पण याच ठिकाणी त्यांचं कार्य थांबत नाही, तर खास करून विविध प्रकारच्या असणाऱ्या कॅन्सर रुग्णांची सेवा करण्यामध्ये त्यांचा मोठा हातभार आहे. आणि त्याच अनुषंगाने आज एक मोठी मला सर्वच रुग्णांसाठी एक खुशखबर अशी आहे की सव्वीस जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीच्या दरम्यान आपल्याला सह्याद्री हॉस्पिटल हडपसर या ठिकाणी खास करून सर्व प्रकारच्या कॅन्सर रुग्णांसाठी मोफत सल्ला मिळणार आहे आणि खास करून सवलतीच्या दरामध्ये तपासणी आणि उपचारही उपलब्ध असणार आहेत. एक मोठं कॅन्सर शिबिरानिमित्ताने भरवण्यात येत आहे, कारण चार फेब्रुवारी हा वर्ल्ड कॅन्सर डे म्हणून या ठिकाणी जनजागृतीपर साजरा करण्यात येतो आणि ह्या अनुषंगाने ह्या मोठ्या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सव्वीस जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीच्या दरम्यान आपल्याला हडपसर पुणे सह्याद्री हॉस्पिटल या ठिकाणी सवलतीच्या दरामध्ये तपासणी उपचार उपलब्ध आहेत, पण कॅन्सर तज्ज्ञांचा सल्ला संपूर्णतः मोफत मिळणार आहे. तर जरूर आपण ह्या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी फोन करा पुढील नंबरवरती. संपर्कासाठी आपण स्क्रीनवरती बघत आहात. कार्यक्रमाकडे वळत असताना पुन्हा एकदा आपण स्वागत करूया मॅडमचं कार्यक्रमात. मॅडम, पुन्हा एकदा स्वागत कार्यक्रमामध्ये. आणि एकंदरीतच गेल्या काही वर्षात कॅन्सरचं प्रमाण खूप बळावतंय, बऱ्याच सेलिब्रिटीज आपण कॅन्सरग्रस्त झालेल्या बघतो गेल्या काही वर्षांमध्ये.
Thank you. हो हो.
एकंदरीतच आपण गेल्या काही वर्षांमध्ये बदललेले चित्र कसं बघता आणि कशा रीतीने एकंदरीतच कॅन्सर रुग्णांना आपला पहिला संदेश राहील?
कॅन्सर हा शब्दांनी खूप लोक घाबरतात. प्लीज घाबरू नका, कारण की कॅन्सर जेव्हा लवकर सापडते आपल्याला ते पूर्णपैकी बरं होऊ शकतो.
काही लोक लेट येतात, म्हणजे थोडं कॅन्सर वाढलेलं आहे, थोडं पसरलेलं आहे, तरी घाबरू नका. त्याच्यासाठी पण चांगले चांगले ट्रीटमेंट्स आहे आपल्याकडे. तर एक रिक्वेस्ट आहे की जेव्हा तुम्ही कॅन्सर तज्ज्ञकडे जाणार आहे तर हे लक्षात ठेवा की तीन प्रकारचे तज्ज्ञ असतात. कॅन्सर जे ट्रीटमेंट असतो ते रेडिएशन बाबतीत होतो किंवा सर्जरी होतो किंवा किमोथेरपी किंवा इम्युनोथेरपी, टार्गेटेड थेरपी असे प्रकारचे ट्रीटमेंट्स असतात. तर ह्याच्यात तीन तज्ज्ञ आहे. ह्याच्यात मेडिकल ऑन्कॉलॉजिस्ट आहे जे टार्गेटेड थेरपी, इम्युनोथेरपी, किमोथेरपी देतो आहे. एक रेडिएशन ऑन्कॉलॉजिस्ट आहे जे रेडिएशन देते आणि एक सर्जिकल ऑन्कॉलॉजिस्ट असतं जे ऑपरेशन करतं. पण जेव्हा तुम्ही एका हॉस्पिटलला जाणार किंवा एका क्लिनिकला जाणार, हे तिन्ही तिघही लोक एका जागावर असायला पाहिजे तुम्हाला एक जॉईंट किंवा मल्टीडिसिप्लिनरी ओपिनियन द्यायला, तरीच तुमचं जे मार्गदर्शन पुढचं कॅन्सर ट्रीटमेंटचं ते एकदम व्यवस्थित राहणार, ॲक्युरेट राहणार आणि तुम्हाला जे आम्ही म्हणतो जगातलं स्टँडर्ड ऑफ केअर जे असतं ते तुम्हाला भेटणार.
मला वाटतं एक मोलाची माहिती आपल्याला दिली Dr. Shona Nag मॅडमनी की आपल्याला कोणत्याही प्रकारचं जर का कॅन्सरग्रस्त आपण झाला असाल तर आपण निराश होऊ नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक स्टेजला कॅन्सरसाठी आपल्याला उपचार उपलब्ध आहेत. अर्थातच हे उपचार निवडत असताना किंवा ते ठिकाण निवडत असताना आपल्याला एक गोष्टीची काळजी जरूर घ्यायला हवी की या ठिकाणी आपल्याला जे तिन्ही तज्ज्ञ डॉक्टर अंडर वन रूफ म्हणजेच एकत्रितपणे एका छताखाली आपल्याला रेडिएशन ऑन्कोलॉजी, मेडिकल ऑन्कोलॉजी आणि त्याच अनुषंगाने सर्जिकल ऑन्कोलॉजी किंवा सर्जरी हे उपचार एकत्रितपणे मिळायला हवेत. आणि ह्याच उद्देशाने सह्याद्री हॉस्पिटल पुणे या ठिकाणी सातत्याने कार्यरत आहे. हडपसर चं ठिकाणचं जे सेंटर आहे सह्याद्री हॉस्पिटलचं, या ठिकाणी ह्या निमित्ताने हे सर्व उपचार आपल्याला एकत्रितपणे एका छताखाली मिळणार आहेतच, पण खास करून सव्वीस जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीच्या दरम्यान आपल्याला मोफत शिबिर आहे कॅन्सर रुग्णांसाठी. तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला आपल्याला ठिकाणी संपूर्णतः मोफत मिळणार आहे आणि तपासण्या ज्या आहेत कॅन्सरसाठी लागणाऱ्या किंवा जे उपचार आहेत त्याच्याहीमध्ये विशेष सवलत मिळणार आहे, कारण हे निमित्त आहे वर्ल्ड कॅन्सर डेचं आणि त्या निमित्ताने हा आजचाही जनजागृतीपर कार्यक्रम आहे. मॅडम, कार्यक्रमात मला हा प्रश्न विचारायचा आहे की जसं आपण म्हणालात आता की हे सर्व गरजेचं आहेच, पण आज जी एकंदरीतच आधुनिक तंत्रज्ञानामुळे विविध गोष्टी बदललेल्या आहेत, म्हणजे कॅन्सरमधल्या उपचारांमध्ये बदलले आहेत, तसेच कॅन्सरच्या निदानात पण बदललेले आहेत.
हो.
हा जो बदल घडलेला आहे तो आम्ही सगळेच प्रेक्षक जाणून घेण्यासाठी उत्सुक आहोत की नवीन नवीन काय ज्या काही मॉडॅलिटीज आलेल्या आहेत कॅन्सरच्या तपासण्यांमध्ये पण आणि उपचारांमध्ये पण. सुरुवात आपण तपासण्यांपासून करूया. काय सांगता येईल आम्हाला, जेव्हा कॅन्सर रुग्ण एखादा येतो हॉस्पिटलला आपल्या, कशा रीतीने आपला अप्रोच असतो, काय सांगता येईल?
तर आधी जेव्हा आम्ही पेशंटला बघतो, पूर्ण हिस्ट्री वगैरे घेऊन तपासतो पेशंटला फिजिकली, त्यानंतर आम्ही काही ना काही टेस्ट्स ऑर्डर करतो आहे. हे टेस्ट ब्लड टेस्टही असू शकतात, हे इमेजिंग म्हणजे C T scan, M R I, कधीकधी आम्ही पेट स्कॅन पण वापरतो. सगळे पेशंट्सला पेट स्कॅनची गरज नाही आहे. काही काही केसेसमध्ये जरुरी आहे, काय काय केसेसमध्ये आम्ही नंतर करतो आणि काय काय केसेसमध्ये लागत पण नाही आहे. त्यानंतर आजकाल जे पॅथॉलॉजी, जेव्हा आम्ही बायोप्सी करतो त्याच्यावर इतकी पुढे गेलेले सगळे टेस्टिंग, त्याला I H C taste म्हणतो, त्याच्यात आपल्याला कळतो की कुठला प्रकारचा कॅन्सर आहे, कुठनं सुरू झालेला आहे आणि कुठला ट्रीटमेंटला रिस्पॉन्स देणार आहे. तर म्हणजे एवढं पुढे गेलेलं आहे पॅथॉलॉजी आणि इमेजिंग म्हणजे स्कॅनचं स्पेशल्टी. आपल्याला एका सेंटरमध्ये सगळं जे तपासणी आहे ते उपलब्ध व्हायला पाहिजे आणि लवकरात लवकर निदान आणि पुढचं मार्गदर्शन होऊ शकतो पेशंटचं.
येस, मला वाटतं ही एक जशी मॅडमने सांगितली गोष्ट की आता तपासण्या तर आपल्याला कॅन्सरच्या निदानासाठी तर आवश्यक आहेत, पण उपचारांसाठी सुद्धा आवश्यक आहे, कारण त्या पद्धतीने आपण उपचारांची दिशा ठरवू शकतो आणि अचूक उपचार मिळाल्यामुळे अर्थातच आपण कॅन्सरवरती मात करता येणं आपल्याला शक्य आहे. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मॅडम, तपासण्यांच्या दरम्यान स्टेजिंगसाठी सुद्धा कॅन्सरच्या या तपासण्यांचा फायदा होतो का, काय सांगता येईल?
हो. हो, एकदम खरी गोष्ट सांगितले की तपासणी करून आणि समजा तुम्ही स्कॅन्स केलं तर असं कळतो आपल्याला की कॅन्सर एकच ठिकाणी आहे की कुठे पसरलेलं आहे ते. तर त्याच्यासाठी पेट स्कॅन्स पण खूप युजफुल आहेत. आणि जेव्हा आम्ही समजा पेशंटला लंग फुफ्फुसांचा कॅन्सर आहे, लंग कॅन्सर आहे आणि गाठ छोटी दिसते आपल्याला सी टी स्कॅनवर, पण आपल्याला माहीत आहे की दुसरं कुठे गेला असेल तर सर्जरी शक्य नाही आहे, तर त्याच्यासाठी आम्ही पेट स्कॅन नक्की म्हणजे शंभर टक्के ॲडवाईस करतो. त्यानंतर आम्ही ठरवतो की पेशंटला एवढं मोठी सर्जरीची गरज आहे की नाही आहे.
येस, म्हणजेच तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखालीच आपल्याला ह्या सर्व तपासण्या करणं आवश्यक आहे, ज्याच्यामध्ये खास करून इमेजिंगच्या तपासण्या आहेत, म्हणजे C T scan, M R I, PET scan सारख्या आहेत किंवा रक्ताच्या चाचण्या आहेत. आणि या अनुषंगाने बायोप्सीचं जे महत्त्व आहे मॅडम, तेही मला वाटतं अनन्यसाधारण आहे याच्यामध्ये, तर त्याच्याविषयी आम्हाला थोडंसं सांगा.
हो. तर थोडं काय काय नवीन गोष्टी घडले आता हे बायोप्सीबद्दल. काय होतो, जेव्हा ट्युमर परत येतोय, गाठ परत येते किंवा पसरते, तर ते गाठ बदलते, म्हणजे त्यांचं जे बिहेवियर असतो ते एकदम बदलून जाते आणि जे ट्रीटमेंट लागू पडत होते ते आता रिस्पॉन्स देत नाही ते ट्रीटमेंटवर. तर त्याच्यासाठी आपल्याला कधी कधी परत परत बायोप्सीज करावा लागते. आज काय नवीन निघाले की तुम्ही रक्तामध्येच ब्लड टेस्टचं सॅम्पल घेऊन तेच इन्फॉर्मेशन जे तुम्हाला बायोप्सीवर मिळणार ते तुम्हाला साधा ब्लड टेस्टवर मिळू शकतो. आणि ह्याच्यावर आम्ही मोलिक्युलर टेस्टिंग किंवा circulating tumour cell, circulating tumour D N A असे पदार्थचे नवीन टेस्ट निघाले आणि ह्याच्यात ॲडव्हान्टेज हे आहे की बायोप्सीची गरज पडत नाही आपल्याला.
कॅन्सर रुग्णांना बायोप्सीसारख्या चाचणीतून जावं लागायचं वारंवार, त्याची आता गरज उरलेली नाही आहे. साध्या ब्लड टेस्टनी सुद्धा आपण त्याचं अचूक निदान करू शकता, उपचारांची दिशा ठरवू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी पुन्हा एकदा सांगतो सर्वच प्रेक्षकांसाठी की आता सह्याद्री हॉस्पिटल हडपसरच्या वतीने खास करून कॅन्सर शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सव्वीस जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत संपूर्णतः मोफत कॅन्सर तज्ज्ञांचा सल्ला आपल्याला उपलब्ध आहे. पण या व्यतिरिक्त ज्या तपासण्या आहेत किंवा जे उपचार आहेत त्याच्याहीमध्ये विशेष सवलत आहे. जरूर लाभ घेण्यासाठी आपण फोन करा पुढील नंबरवरती, संपर्कासाठी जो आपण स्क्रीनवरती बघत आहात. या अनुषंगाने मॅडम, तपासण्यांकडे जात असताना आपण जसंच उपचारांची दिशा ठरवतो त्याच्या अनुषंगाने आणि उपचारांच्या मध्ये आपण मगाशी सांगितलं की सर्जरी आहे, रेडिएशन आहे किंवा किमो किंवा मेडिकल ऑन्कोलॉजीमधले उपचार आहेत, ज्याच्यात विविध इतर उपचार आहेत, टार्गेटेड थेरपी आहे, इम्युनोथेरपी असे विविध.
हो. हं. हो, हो.
तर सुरुवात आपण करूया की शस्त्रक्रियेची गरज कोणकोणत्या रुग्णांना पडते आणि कशा रीतीने ठरवता की ऑपरेशन हवंय की नाही आणि त्यात नवीन काही आलेलं आहे का?
जेव्हा कॅन्सर एका ठिकाणी असतो आणि लहान असतो आणि बाकीचे जे टिश्यूज म्हणतात आम्ही, आजूबाजूचे जे ऑर्गन्स आहे त्याच्यात म्हणजे तिथपर्यंत पोचलेलं नसतं, तर आम्ही ट्युमरला ऑपरे ऑपरेबल म्हणतो. मग आम्ही स्टेजिंग टेस्ट, पेट स्कॅन किंवा सी टी स्कॅन्स करून हे सिद्ध करतो की इतर ठिकाणी प्रॉब्लेम नाही आहे. तर आम्ही ठरवतो की surgery is the first line, म्हणजे सर्जरी करणं योग्य आहे आणि त्याच्यात बहुतेक ऐंशी ते नव्वद टक्के आपल्याला कॅन्सरमधून आम्ही बाहेर पडणार. तर आम्ही सर्जरी ॲडवाईस करतो. मी एक तुम्हाला उदाहरण देणार. आधी जेव्हा आम्ही स्तनाचा कॅन्सरमध्ये सर्जरी करत होता, आम्ही पूर्ण ब्रेस्ट काढत होता, मॅस्टेक्टमी. आता आम्ही फक्त ते गाठ काढतो आणि जे बगलातले नोड्स आहेत त्यांना सॅम्पलिंग करतो. म्हणजे सर्जरी खूप लहान झालेली आहे. ॲडव्हान्टेज हे आहे की महिला स्तन वाचू शकतात, त्यांना पण बरं वाटते आणि जीवाला अजिबात धोका नाही आहे.
सर्जरीविषयी जसं आपण सांगितलं तसंच थोडंसं रेडिएशनविषयी, त्याच्यात नवीन काय आलेलं आहे मॅडम?
तर रेडिएशनचं पण खूप जे इक्विपमेंट्स आहे ते खूप पुढे गेलेलं आहे. आणि समजा तुम्ही ट्युमरला रेडिएशन केला तर हम नेहमी आपल्याला भीती असतं की आजूबाजूचे जे ऑर्गन्स आहे, जे इंटेस्टाईन्स आहे, जे मेजर लिव्हर वगैरे हार्ट असतं, त्याला साईड इफेक्ट नको, त्याला रेडिएशन पोचायला नको, कारण की नंतर जाऊन ते डॅमेज होतात. तर रेडिएशनसाठी प्रिसिशन रेडिओथेरपी असं प्रकार आलेलं आहे. I M R T, I G R T म्हणतात त्याला. आणि ते फक्त जे समजा ट्युमरचा आकार गोल असेल तर फक्त ते आकारवर गोल रेडिएशन पोचणार आणि बाजूचे जे टिश्यूज आहे त्याला काही रेडिएशन पोचणार नाही. तर एकदम प्रिसिशन रेडिओथेरपी असतं. आता समजा मेंदूमध्ये ते एक गाठ आलेली आहे, तर पूर्ण मेंदूला रेडिएशन द्यायची गरज नाही. तिथलं तुम्ही ए तिथलं तिथे फोकस्ड रेडिएशन, त्याला S R T S R S म्हणतात, आणि त्याला तुम्ही हाय डोस एका सिटिंगमध्ये तुम्ही फक्त तेवढं भागला रेडिएशन करू शकता. ह्याचा ॲडव्हान्टेज काय आहे की मेंदूला अफेक्ट होत नाही आणि पेशंटचं जे स्मरणशक्ती असतं, जे ओळखीचे श शक्ती असतात ते नॉर्मल राहतात.
हे आपण आता जाणून घेतलं की कशा रीतीने शस्त्रक्रियेचे उपचार आहेत किंवा रेडिएशनचे उपचार आहेत, त्याच्यामध्ये आता आमूलाग्र क्रांती झालेली नाही, त्यामुळे विदाऊट साईड इफेक्ट्स किंवा कोणताही धोका न होता, ऑर्गन डॅमेज न होता आपण हे उपचार घेऊ शकतो. आणि तसेच नवीन प्रकारचे उपचार आलेले आहेत, खास करून मेडिकल ऑन्कॉलॉजीमध्ये, ज्याच्यामध्ये केमोथेरपीमध्ये नवीन उपचार आहेतच, ज्यामुळे आपल्याला त्याचे साईड इफेक्ट कमी झालेले आहेत, उलट्या होणं, केस गळणं किंवा त्या अनुषंगाने इम्युनोथेरपी किंवा टार्गेटेड थेरपी असे उपचार आहेत. हे काय आहेत हे आपण आता जाणून घेतोय डॉक्टर Shona Nag मॅडमकडनं, ज्या सिनियर मेडिकल ऑन्कॉलॉजिस्ट आहेत. मॅडम, सगळ्याच प्रेक्षकांना जाणून घेण्याची उत्सुकता आहे की केमोथेरपी म्हटलं की नको असं रुग्ण म्हणून ते पळून जातात किंवा बरेच रुग्ण केमोथेरपीला घाबरतात, त्या शब्दालाच घाबरतात. सर्वप्रथम आमच्या प्रेक्षकांना आपल्याला काय सांगायला आवडेल?
तर इतकी गैरसमज आहे या आजारबद्दल आणि ट्रीटमेंटबद्दल. मला कबूल आहे, तुम्ही एक एकदम लहान हॉस्पिटलला किमोथेरपी घेतला जिथे तुम्हाला ट्रेन स्टाफ अवेलेबल नाही आहे, बॅकअप सिस्टम अवेलेबल नाही आहे, तर त्रास होणार जास्त. प्लीज तुम्ही एक व्यवस्थित क्वालिफाईड ऑन्कॉलॉजिस्टकडे डे केअरमध्ये, जिथे प्रोसेसेस सगळे सेट झालेले आहे, ट्रेन सिस्टर आहे, तिथे किमोथेरपी घ्या आणि ड्रग्ज व्यवस्थित चेक करा की एक्सपायर झाले, म्हणजे हे लहान लहान गोष्टी जे असतात, न एक्सपायर झालेले ड्रग्ज, व्यवस्थित टेम्परेचरवर ठेवलेले किमो ड्रग्ज, हे खूप इम्पॉर्टंट आहे. टार्गेटेड थेरपी काय असतं? आता कॅन्सर कसं वाढतो, कसं म्हणजे त्यांना रक्ताची गरज आहे, त्यांना पोषणची गरज आहे, तर आम्ही ते स्टडी करून आम्ही त्या प्रोसेसवर आम्ही ब्रेक घालतो आणि हे ट्रीटमेंटला आम्ही टार्गेटेड थेरपी म्हणतो. तर हे इतर जे नॉर्मल सेल्स असतात ते जे किमोथेरपीनी पण मरतात, जसे केस, जसे ब्लड मॅरो, बोन मॅरो, जसे लायनिंग ऑफ the mouth म्हणतात किंवा आपल्याला स्किनचे साईड इफेक्ट्स होतात, तर तसं साईड इफेक्ट्स होत नाही टार्गेटेड थेरपीनी. आता हे इम्युनोथेरपी काय आहे? कॅन्सरचे सेल्स आणि कॅन्सरचे पेशा खूप हुशार असतात. आपल्या बॉडीमध्ये टी सेल्स म्हणून इम्युन सेल्स आहे, जे इन्फेक्शन विरुद्ध, कॅन्सर विरुद्ध ते व्यवस्थित लढू शकतात आणि त्यांना नाश करू शकतात. पण कॅन्सर सेल्स त्याच्याकडून लपवून घेतात.
एक प्रोटीन ते सिक्रीट करतात आणि आपले जे बॉडीतले टी सेल्स आहेत त्यांना अजिबात ओळखू शकत नाही की हे कॅन्सर सेल्स आहेत, याला मारायला पाहिजे. तर आम्ही ट्रीटमेंट्स असे म्हणजे तयार केलेले आहे लॅबॉरेटरीमध्ये ज्याच्यात ते टी सेल्स आता कॅन्सर सेल्सला ओळखायला सुरू करू शकतात आणि जे प्रोटीन ते सिक्रीट करतात त्यांना बाजूला सरकवून आमचे टी सेल्स कॅन्सर सेल्सला नाश करू शकतात.
ओके, मला वाटतं एक वरदान अशा स्वरूपाची ही इम्युनोथेरपी आहे जी आता कॅन्सर रुग्णांसाठी उपलब्ध झालेली आहे, ज्याद्वारे कोणताही साईड इफेक्ट न होता किंवा अतिशय कमीत कमी उपद्रव होऊन आपण हे उपचार पूर्ण करू शकता कॅन्सरवरचे आणि कॅन्सरमुक्त जीवन जगू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की ह्या अनुषंगाने मला सर्वच प्रेक्षकांना सांगायचं की आता फेब्रुवारी महिन्यामध्ये वर्ल्ड कॅन्सर डे आहे आणि त्यानिमित्ताने खास करून सव्वीस जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत विशेष करून मोफत कॅन्सर रुग्णांसाठी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे सह्याद्री हॉस्पिटल पुणे हडपसर या ठिकाणी आणि ह्याचा लाभ घेण्यासाठी फक्त आपल्याला फोन करायचा आहे पुढील नंबरवरती. मॅडम, ह्या अनुषंगाने आपण आता जाणून घेतलं की कशा रीतीने नवीन नवीन हे आता उपचार आले आहेत आणि त्यामुळे कॅन्सर रुग्णांचं जीवन हे खरोखर सुसह्य झालेलं आहे.
हो.
एक महत्त्वाचा प्रश्न असाही मला विचारायचा आहे आपल्याला की बऱ्याचदा कॅन्सर रुग्ण हे अल्टरनेटिव्ह उपचारांकडे वळतात आणि त्याच्यामध्ये कधी कधी असणारे धोके त्यांच्या लक्षात येत नाहीत आणि मग ते कोणत्याही स्वरूपाचे अल्टरनेटिव्ह उपचार असोत आणि त्याचा कधी कधी त्रास होण्याची शक्यता असते रुग्णांना, तर अशा रुग्णांसाठी आपल्याला काय सल्ला राहील?
ऑल्टरनेटिव्ह थेरपी तुम्ही कुठलाही घेतला, आयुर्वेद, होमिओपॅथ, ॲक्युपंक्चर, वेगळे वेगळे ट्रीटमेंट्स असतात, तर प्लीज तुमचे जे कॅन्सरचे स्पेशलिस्ट आहेत, तज्ज्ञ आहेत, त्यांच्याशी तुम्ही डिस्कस करा आणि बहुतेक ते तुम्हाला परवानगी देणार ते ट्रीटमेंट कंटिन्यू करायला. ॲलोपॅथी ट्रीटमेंट घेण्याचा गरजेचा आहे, कारण की हे फक्त एक ट्रीटमेंट आहे जिथे क्लिनिकल ट्रायल्समध्ये आम्ही सिद्ध केलेलं आहे खूप हजारो लाखो पेशंट्समध्ये की ट्रीटमेंट काम करते. तसं आयुर्वेद आणि होमिओपॅथीमध्ये अनफॉर्च्युनेटली नाही आहे. तर तुम्ही घ्या ऑल्टरनेटिव्ह ट्रीटमेंट, पण मेक शुअर ॲलोपॅथी ट्रीटमेंट चालू राहायला पाहिजे.
मॅडम, या अनुषंगाने जाता जाता मला प्रश्न विचारायचा आहे की अनेक लोकांच्या मनात हा घोळणारा प्रश्न आहे की आपल्याला असे काही टेस्ट आहेत का ज्याद्वारे आपण कॅन्सर थोडं लवकर डिटेक्ट करू शकतो किंवा काही चिन्ह आहेत का, आणि त्या अनुषंगाने खास करून स्त्रियांमध्ये स्तनाचा कॅन्सर आहे किंवा गर्भाशय मुखाचा कॅन्सर आहे, पुरुषांमध्ये प्रोस्टेट ग्रंथीचा कॅन्सर आहे, जे कदाचित आपण लवकर तपासण्या करून ओळखू शकतो का, काय सांगता येईल?
जे स्तनाचं कॅन्सर आहे या भारतातलं खूप कॉमन कॅन्सर झालेला आहे. तर ह्याच्यासाठी मी विनंती करते आपले महिलांना की वीस वर्षानंतर तुम्हाला सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन म्हणजे स्वतःचे स्तनाची तपासण्या महिन्यात एकदा करायला पाहिजे. वर्षात एकदा स्पेशलिस्टकडे स्तनाची तपासणी करायची गरजेचं आहे. चाळीस किंवा पन्नास नंतर दरवर्षी digital mammography, not normal, not conventional mammography, digital mammography दरवर्षी करायला पाहिजे पन्नास ते सत्तरपर्यंत. हे खूप महत्त्वाचं आहे स्तनाचं कॅन्सर प्रिव्हेंट करण्यासाठी. पण जसं डॉक्टरांनी सांगितलं, the most important thing जीवनशैली. जर तुम्ही रेग्युलरली एक्सरसाइज केला, तुम्ही डाएटवर लक्ष दिलं, तुम्ही स्ट्रेस कर कमी करण्यासाठी तुम्ही योग्य स्टेप्स घेतले, ब्रेस्ट फीडिंग केला, हेल्दी लाईफस्टाईल तुम्ही जगलं की कॅन्सरचे होण्याची शक्यता खूपच कमी होतात. तंबाखूमुळे खूप कॅन्सर होतो, स्मोकिंगमध्ये पण खूप कॅन्सर होतो. Please if possible give it up, खूप इम्पॉर्टंट आहे हे. आणि हे गिव्ह अप करून आम्ही खूप काय कॅन्सर्स आपले भारतात प्रिव्हेंट करू शकतो. आणि सर्वात इम्पॉर्टंट सांगायला हे सांगायला पाहिजे की prevention is better than cure.
एक मोलाचा सल्ला दिला आपल्याला मॅडमनी की prevention is better than cure. त्यामुळे आपल्याला अशा स्वरूपाचे ज्या काही चाचण्या आहेत त्या उपलब्ध आहेत आज सह्याद्री हॉस्पिटल या ठिकाणी. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅन्सर रुग्णांसाठी मोफत शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे सव्वीस जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीच्या दरम्यान, ज्यामध्ये आपल्याला संपूर्णतः मोफत सल्ला असणार आहे कॅन्सर तज्ज्ञांचा आणि त्याच अनुषंगाने तपासणी आणि उपचारांमध्ये सुद्धा विशेष सवलत आहे. फक्त या सर्व उपचारांचा लाभ घेण्यासाठी आपल्याला फोन करायचा आहे पुढील नंबरवरती. संपर्कासाठी जो आपण स्क्रीनवरती बघत आहात five times eight five times two म्हणजेच पाच वेळा आठ पाच वेळा दोन या नंबरवरती जरूर फोन करा. या ठिकाणी आपल्या नावाची नोंदणी करू शकता आणि या सर्व उपचारांचा लाभ घेऊ शकता. मॅडम, आपण आमच्या आजच्या कार्यक्रमात सहभागी झालात आणि एक अमूल्य मार्गदर्शन सर्वांना केलं त्याबद्दल मनपूर्वक आभार. धन्यवाद.
Thank you.
Spotlight, an A B P News Network initiative.